पंढरीच्या वारीमध्ये आलात, शेख मोहम्मद बाबांच्या दिंडीमध्ये आलात. भारतामध्ये श्वेत ध्वजका म्हणजे पांढरी पताकाची एकमेव दिंडी आहे आणि तुम्हाला या दिंडीत येण्याचं भाग्य लाभलं. तुम्हाला आल्यास कसं वाटतंय?
आनंद वाटतोय. हं, चांगलं चांगलं वाटतंय.
कसं वाटतंय? चालण्याचा काय थकवा वगैरे जाणवतोय का?
काहीच नाही.
बरं, तुम्हाला शेख मोहम्मद बाबाबद्दल आदर काय तुम्हाला सांगता येईल का दोन शब्द?
हा नाही.
शेख मोहम्मद बाबांबद्दल सांगता बोलता येईल का काय?
हा, ते माझ्या पायाला लागलं एवढं तरी पण मी चलते म्हणले, शेख मोहम्मद बाबाची कृपा ना.
हा बघा, माऊलींच्या पायाला जखम झाली तरी माऊली आनंदामध्ये दिंडीमध्ये चालत आहेत.
हा.
हीच शेख मोहम्मद बाबांची कृपा म्हणावी लागेल. धन्यवाद माऊली. चल, तुम्ही या बाबांच्या दिंडीमध्ये आलात, तुमचं वय किती आहे आता?
वय वय पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर वय. बघा, माऊलींचं वय पंच्याहत्तर आहे तरी पण अति उत्साहानं ती शेख मोहम्मद बाबांच्या दिंडीमध्ये आलात.
हम्म.
माऊली, ही दिंडी एकमेव भारतातली श्वेत पताका म्हणजे पांढरे ध्वजाची आहे.
हम्म.
एवढीच तुम्ही तुमचं भाग्य किंवा आपल्या सर्वांचं भाग्य म्हणून ह्या ही पांढरी ध्वज शेख मोहम्मद बाबाची घेऊन आपण पंढरीला आलात.
हम्म. हम्म.
तुम्हाला पंढरीमध्ये काय थकवा जाणवतो का? इथपर्यंत आलात, तुम्हाला कसं वाटतंय?
मला थकवाच नाही जाणार ना.
नाही, अजिबात नाही.
नाही, अजिबात नाही. गोळी सुद्धा नाही.
बघा, पंच्याहत्तर वर्षाच्या माऊली आहेत, त्यांना अजिबात थकवा जाणवत नाहीत.
गोळी सुद्धा नाही.
अगदी उत्साहाने ते दिंडीमध्ये अगदी भजन करत आलेले आहेत.
हा, गोळी सुद्धा नाही. हा, गोळी सुद्धा नाही.
तुम्ही कुठले आता माऊली?
आम्ही वायऱ्याचे शेतो.
वायऱ्याच्याच येतात.
हा.
म्हणजे तुम्ही शेख मोहम्मद बाबाच्या भूमीमध्ये, त्यांच्या जन्मभूमीमधले आहात.
हा.
तुम्हाला कसं वाटतं या दिंडीमध्ये आल्याबद्दल?
फ्रेश झालं, फ्रेश होता.
एकदम फ्रेश झालं.
हा.
हीच ऊर्जा घेऊन तुम्ही वर्षभर वर्षभर घरचे काम करणार, प्रपंच चालवणार.
हा. हा. हा हा, चालवणार.
बघा, धन्यवाद माऊली.
हा.
जय हरी. कृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आपण पंढरीमध्ये पदार्पण केलेलं आहे, ते बी शेख मोहम्मद बाबांच्या दिंडीमध्ये.
हो,
तुम्हाला या दिंडीमध्ये येऊन कसं वाटतंय? तुम्ही कुठले आहात?
आम्ही वायऱ्याचे आहोत.
तुमचं नाव काय आहे? नाव सांगा.
स सविता संतोष पांडोळे.
हो हो, धन्यवाद.
तरी आम्ही संत शिरोमणी शेख मोहम्मद बाबाच्या दिंडीमध्ये आहोत. आम्ही आम्ही आनंदाची वारी साजरी केली, इतका आनंद वाटला. घरच्या टेन्शनमधून सगळ्या स्त्रिया मुक्त झालेल्या आहेत, हसत नाच नाचत आनंदात.
अरे वा, अरे वा. बघा, माऊली घरचं सगळं टेन्शन बाजूला ठेवून या आनंदवारीमध्ये आले आहेत आणि आनंदून गेलेले आहेत.
हो,
आणि माऊली, तुम्हाला शेख मोहम्मद बाबाच्या बद्दल काय सांगता येईल का? तुम्ही कुठले आहात?
वाहिरा.
म्हणजे तुम्ही शेख मोहम्मद बाबाच्या जन्मगावचे आहात.
हो,
तुम्हाला त्यांच्याबद्दल थोडंफार काही बोलता येईल का, सांगता येईल का? बोला काहीतरी.
नाही सांगता यायचं. श्री शेख मोहम्मद महाराजांनी भरपूर असे चमत्कार करून दाखवलेले आहेत. कोणतं
त्यांच्या वडिलांनी सुरीदा सुरा हातात दिलेला.
त्यांच्या म्हणजे ते अहिंसा पाळीत होते, म्हणजे त्यांच्या वडिलांनी सुरा हातात दिला होता बोकड कापण्यासाठी, तरी त्यांनी ते काम केलं नाही, फेकून दिला आणि
हो,
आमच्या परंपरेत कोणीच करणार नाही.
कोणीच करणार नाहीत असे त्यांनी तत्व हे केलं.
बघा, माऊली सांगता आहेत त्या वायऱ्या गावच्या आहेत, म्हणजे शेख मोहम्मद बाबांच्या गावच्या. माऊली सांगता आहेत की शेख मोहम्मद बाबांनी अगदी लहान वयात त्यांच्या घराण्यामध्ये बोकड कापण्याचा प्रथा होती किंवा ते मुलांनी घराण्यामध्ये जन्मले, परंतु त्यांच्या हातात सुरा दिल्यानंतर त्यांनी ते काम पुढे चालवलं नाही, ते धार्मिक क्षेत्रामध्ये वळाले आणि ते सुरा बाजूला ठेवून हरिनाम पांडुरंगाचं भजन करू लागले, असे गावच्या माऊली सांगत आहेत. धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.
राम.